त्यांना सूद नसते उठण्याची आणि बसण्याची सुद्धा. 6 लाखाचा, 7 लाखाचा आम्ही डीजे घेऊन नाचतोय, पण एखाद्या माऊलीचं लग्न रुकले जर असेल तर ते 6 लाख रुपये त्या माऊलीला देत नाही. जा, तुमच्या लेकीचं लग्न करून टाकाय म्हणून. ही आदर्श जयंती या ठिकाणी साजरी केव्हा होणार आहे, हा प्रश्न तुम्ही आम्ही विचारला पाहिजे. एखाद्या लेकराचं शिक्षण जर वाढले जर असेल, मला इथं जोंधळे साहेबांचा फार अभिमान वाटतोय. ते सतत आणि सतत काम करत राहतात या लेकरांसाठी. या लेकरांच्या जर कामाला जर काम जर करायचं जर असेल तर तुम्हाला या लेकरांची जाणीव ठेवावी लागेल आणि बाबासाहेब आंबेडकरच्या विचारांची जाणीव आम्हाला सतत आणि सतत ठेवावी लागेल. यासाठी कृपया तुम्हाला विनंती आहे की बाबासाहेब आंबेडकरांचा विचार हा सतत आणि सतत ठेवत ठेवा. रमाईंचा त्याग समर्पण लक्षात ठेवा, कारण या लेकरांनी गेल्यानंतरही रमाईने उफ केलं नाही, बाबासाहेबांनी उफ केलं नाही आणि सतत आणि सतत समाजासाठी काम करत राहिले. तीन मुले मुलगी पत्नी मातीमध्ये गेली, तरी या युगंधराने पर्वा नाही केली. विद्येच्या बळाने ही कोटी जनता मेली, अहो काय डाली हुनी वाघावाडी केली. रूपाने काय ज्याच्या, रूपाने काय ज्याच्या, रूपाने काय ज्याच्या, रूपाने काय ज्याच्या माय आणि बाप दिले. या भीमरायाला, माझ्या भीमरायाला, तुमच्या भीमरायाला सांगा आपण काय दिले? या भीमरायाला सांगा तुम्ही काय दिले? या भीमरायाला सांगा तुम्ही काय दिले? भीमामुळे इतके प्रगल्भ झाले तुम्ही, भीमामुळे इतके प्रगल्भ झाले तुम्ही, हो आज सर्व क्षेत्रात पुढे आले तुम्ही, आज सर्व क्षेत्रात पुढे आले तुम्ही, आज सर्व क्षेत्रात पुढे आले तुम्ही. हो मनोज राजा बाबाचे ऋण विसरुनी, मनोज राजा बाबाचे ऋण विसरुनी, तुहीच्या कुऱ्हाडीची काठी झाले तुम्ही, तुहीच्या कुऱ्हाडीची काठी झाले तुम्ही, तुहीच्या कुऱ्हाडीची काठी झाले तुम्ही. हो सन्मानाचे जीवन, हे सन्मानाचे जीवन, हे सन्मानाचे जीवन, हे सन्मानाचे जीवन, हे सन्मानाचे जीवन तुम्हा हाय दिले. या भीमरायाला, माझ्या भीमरायाला, तुमच्या भीमरायाला, आमच्या भीमरायाला सांगा आपण काय दिले? या भीमरायाला सांगा तुम्ही काय दिले? या भीमरायाला सांगा तुम्ही काय दिले? तो तुम्हा चालाया जाणे, तुम्हा चालाया जाणे स्वतःचे पाय दिले. या भीमरायाला, माझ्या भीमरायाला, तुमच्या भीम.